हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. ती बघत बघत चालली मला तिकडं. तर मला असं होतं की मी दिवसभर व्हिडिओ शूट करू नाही तर न करू, पण मला सकाळ सकाळी असं छान शूट करायला आवडतं आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग बोलायला आवडतं. पण गुड मॉर्निंग बोलायचं विसरून जाते बरं का मी नेहमी. तर सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, सुप्रभात, तुमच्या भाषेत जे काही चालत असेल ते. तर आमचे हे चिमुकले पाहुणे सकाळ सकाळी सोडलेत. आणि या मॅडम बघा खाऊन सुस्त झालेले आहेत. तर सकाळचे किती वाजलेत बघायचं का? गायांना वैरण वगैरे केली धारा काढून आणि सकाळचे वाजलेले 7:30. तर मला सकाळपासून काही रुटीन शूट करता नाही आलं, कारण आज चौधरी साहेब गेलेत मुंबईला, म्हणजे रात्रीच्या गाडीने गेले. आणि कालचा तो घाट जो होता ना, मसाला कुठून आणायचा, आणखीन काय ते दळण, एवढं 2-3 पायल्याचं गव्हाचं दळण करायचं, तांदूळ दळून आणायचे, हा सगळा घाट त्याच्यासाठीच होता. मुली म्हणजे चौधरी साहेब जाणार होते मुंबईला आणि मग मुलींना काही काही सामान द्यायचं होतं ना, मग त्याच्यासाठी तो कालचा घाट होता. तर काल तर अजिबात वेळ नव्हता, पण काल थोड्या थोड्या क्लिप शेअर केल्या तुमच्याबरोबर. आणि आता आज निवांत निवांत म्हणजे मी माझं निवांत आहे, जेवणाचं निवांत आहे. मी नेहमी बोलत असते, एकच माझा डायलॉग नेहमी असतो की मला उठल्यापासून सगळ्यांना जेवायलाच घालायचा विचार करायला लागतो. सकाळ झाली की गुरांचं बघायचं, कोंबड्यांचं बघायचं, सशांचं, शेळ्यांचं, असं सगळ्यांचं. आणि त्यांचं होते का नाही तोपर्यंत घरातल्या माणसांचं, शेरूचं, मनीचं, आणि त्यांचं झाल्याच्या नंतर मग माझं. आणि थोडं इकडं तिकडं काम करेपर्यंत, थोडा वेळ मोबाईल बघेपर्यंत, तोपर्यंत झालं लगेच गुरांचं टायमिंग. असा माझा पूर्ण दिवस आहे ना ह्याच्यातच जातो, खायला घालण्यातच, असं मी नेहमी म्हणते. तर आज जरा गॅस चालू होई नाही, आज जरा माणसांच्या जेवणाचं निवांत आहे. बाकी रोजचे रुटीन जे आहे ते आहे, उलट कामाचा लोड आहे आज. तर एकटीचे असल्यामुळं मग सगळ्याच बायकांचं, जसं की सर्वच ताईंना माहिती आहे की, अरे बापरे, माचीसनी चालू करायला लागणार आहे. सर्वच ताईंना माहिती आहे की महिला एकटे घरी असतील ना तर स्वतःसाठी कधी काही बनवायची झंझट ठेवत नाहीत. पण आज मला काय करायचंय, आजपासून लागणारे आखाडा, आज आमोश आहे आणि मला काल सारवून वगैरे घेणं झालं नाही. ओटा धुवून काढायचंय, सारवून काढायचंय आणि काय करू, इकडं कामात पण लक्ष आणि तुमच्याबरोबर बोलण्यात पण व्यस्त. तर त्याचं झालंय असं की मला सारून काढायचे, ओटा धुवून काढायचे आणि देवांना नैवेद्य करायचे. तर आजचा नैवेद्य फक्त दहीभाताचा असतो. आपण किती जरी इंग्रजी महिन्यानुसार चाललं ना आपला देश, तरी आपले गाव आहेत ना, खेडेगाव, अजूनसुद्धा मराठी महिन्यांवरच चालतात बरं का. तर आज आषाढ महिना लागायचा आहे. आषाढ महिना लागायचा असल्यामुळे एक मिनिट हा, मला माचीसने चालू करायला लागतोय गॅस. तर गावाकडच्या नियमानुसार आषाढ महिना लागायचा असेल ना की देवींना, आषाढ महिना म्हणजे देवीचा महिना, पूर्ण देवींचं लक्ष्मी आईचा महिना असतो हा. तर ह्या महिन्यात पूर्ण महिनाभर देवीच्या आरत्या, सुवासनी, कुठं काय काय हे सगळं चालतं. तर मग घराची साफसफाई तर झालीच पाहिजे आणि आज दही भाताचा नैवेद्य गेला पाहिजे, तर तेच करायचे. आणि तर कंटिन्यू राहा सोबत. आता आंघोळ नाही करणार आहे, काय करणार आहे, चहा बनवून पिते आणि वरांडा धुवून काढते, खालचं सारून काढते दरवाजातलं, आणि नंतर मग आंघोळ वगैरे करून देवीचा नैवेद्य वगैरे बनवते. तोपर्यंत गुरांचं टायमिंग होणार आहे, 10 वाजतील. तर आज एक गाई जरा अपचन झाले तिला, टम्म झाली फुगलेली. ही अलीकडची गाय आहे ना इथली, तर ती टम्म फुगली म्हणजे गॅस झाला तिच्या पोटामध्ये. तर तिला सोडा पण पाजायचा आहे, डॉक्टरांना पण बोलवले. तर असे गोंधळ आहेत आणि ह्या गोंधळातून दिवसाची सुरुवात झालेली आहे आजची. तर तुम्ही सोबत राहाल अशी अपेक्षा आहे. आणि सशांना ना तिथं जाऊन बसायला आवडतं त्या गिनीगोलाच्या खाली. एक तिकडे बसलाय, हे बघा, एक इथं <laughs> वट्यावर आलाय एक, आणि एक तिकडे बसलाय बरं का त्या स्कूटीच्या खाली तिथं. तर चला, ह्याला ना चपाती खायचा मूड झालाय. एवढा वेळ गवत खात बसला होता, आता चपाती खायचा मूड झालाय. तर शिळी चपाती आहे ती देते आता त्याला, कारण एवढ्या सकाळ सकाळी चपात्या थोडी तर केलेल्या आहेत. चौधरी साहेब असले, कामाला जायचे असले की डबा होतो लवकर. आता आज जरा निवांतच आहे सगळं, त्याच्यामुळे आज काही डबा बिबा नाही. पण रात्रीची चपाती आहे थोडीशी कडक झाली. रात्रीची नाही बाबा, ही काल सकाळची चपाती. ठीक आहे, ठीक आहे बच्चा, पळाला तो पण येईल आता. आणि मंडळी, मोबाईलची संपली आता चार्जिंग. चौधरी साहेब घरी असले ना की चार्जिंग करतात फोनला. आणि म्हणजे मी रात्री झोपताना एडिटिंगला वगैरे किंवा व्हिडिओ बघायला असं मोबाईल घेऊन झोपते ना, तर तशीच झोपी जाते. मग आमच्या चौधरी साहेबांचं काम असतं की चार्जिंग करायची फोनला. आणि आज चौधरी साहेब नसल्यामुळं मोबाईलला अजिबातच चार्जिंग नाही. आता फक्त आणि फक्त 3% चार्जिंग आहे. मग मोबाईल स्विच ऑफ होणार आहे. मी शोधती पर्स, मी चालली सोडा आणायला. त्या गाईला सोडा पाजायचा आहे मला.
तर आता आपली भेट सरळ संध्याकाळी 4 वाजताच होईल, कारण 3 वाजता लाईट येते. एक तासभर तरी फोन चार्जिंगला लावला ना, तेव्हा कुठं 30% 40% फोनला चार्जिंग होते. मग 4 वाजणारच आहेत व्हिडिओ दुसरे टेक घ्यायला. तर भेटूया आता आपण नंतर. तर मंडळी, लेके आई है सोडा और अपने को अपने पास कोई कैमरामैन नहीं है, तो ये अपन को ही काम करना पड़ता है. आणि बारकी बॉटल ढूंढ रही, लेकिन मेरे को मिल नहीं रही है. तर मग आता ये मोठे वाले बॉटल में ही पिलाऊंगी मैं सोडा. तर बसली बसली तरी केवढी टम्म फुगलेली दिसती. थांबा एक मिनिट, दाखवत्या. कशी टाच झाली, गच्च झाली एकदम. तर डॉक्टर येतील, डॉक्टर यायला वेळ लागणार आहे ना, मग सोडा पाजून ठेवते तिला तोपर्यंत. मला रात्रीच त्यांनी पाजायला सांगितलं होता, पण माझ्याकडे थोडासा सोडा होता आणि त्यांनी सांगितलं होतं 50 ग्रॅम पाजा. मग आता दुकानातून पुडी आणली आणि पाजून घेते सोडा. आणि मोबाईलला चार्जिंग नाही आहे, तर आपल्यापाशी कॅमेरामन पण नाही आहे कोण, मग घ्या ॲडजस्ट करून आता काय. ही गेला सोडा बाटलीत. ए पडू नको ग. तशी ही गाय गरीब आहे बरं का, सोडा प्यायला, औषधं प्यायला, गोळ्या खायला असा काही एवढा त्रास देत नाही. त्यामुळे एकटीला पाजणं सोपं गेलं. पण छोटी बॉटल असली ना की अजिबात सांडलवंड होत नाही. आणि ही मोठी बॉटल आहे ना, तोंडात घुसवताच येत नव्हती, खूप जबरदस्तीने घुसवली. तर चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, कारण मोबाईलची चार्जिंग संपलेली. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.